मच्छी पकडण्यासाठी आलो होतो, पण इथे जाळं टाकलेले आहेत आणि आता टा टायमाला मच्छी लागत नाही. आमच्यासोबत दादासुद्धा आहेत. हे पावसाळ्याची जी तयारी करत आहेत, पावसाळ्यामध्ये वल्गन लागते, वल्गनीला जो पागेर लागतो ते पागेर बनवण्याचं काम चालू आहे दादांचं. कारण का पागेरमध्ये काही जण होडी होडी जाळं घेऊन पकडतात, काही पागेऱ्यां करतात आणि आपल्यासारखे अँगलर असतात हे छडीवर पकडतात. आणि लवकरच आता होळी येते पुढच्या महिन्यामध्ये आणि मासा लागत नाही आहे. जलपर्णी आल्या कारणाने मच्छी जास्ती अटॅक करत नाही आहे. मच्छी जास्त सकाळी आणि संध्याकाळी लागते. तसंच काही येते भुसा, ज्याला आपण भुसा बोलतो, मळ्यांचा भुसा अलग भुसा असतो. काही परिप्रांतीय लोक आहेत, हे मच्छी पकडायला येतात आणि पाहू शकता येथे भाऊसुद्धा जोडलेले आहेत आणि त्यांना काही कॅचेस तर झाले नाही, त्यांनी भुसा टाकला होता. जरा जरा उठाव जरा. आणि पाहू शकता आत्ताच जस्ट दोन मिनटं झाले आणि या दोन मिनिटांमध्ये पाहू शकता हे जे मच्छी आहेत याला करवाली बोलतात. इथे एक करवाली आहे आणि इथे सुद्धा एक करवाली आहे. करवाली मासा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. याला काही खवले बोलतात आणि काही करवाल्या बोलतात. हा करवाल्यांचा प्रकार आहे जाळं याच्यामध्ये. आणि जेवढे पण माझे सबस्क्रायबर आहेत हे चांगले असतील अशी अपेक्षा करतो. तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येतो, पण आता मासा लागत नाही, प्रयत्न आमचे चालूच आहेत. म्हणून बोलतो, मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करे ये तो गलत बात है. जिंदगी जख्मों से भरी है, वह कमाना सीख लो, फिलहाल आज कुछ फिशिंग करना सीख लो. आणि फिशिंगसाठी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो. व्हिडिओ आवडली तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जे नवीन असतील सबस्क्राईब करा. चॅनलला पुढे न्यायचं आहे आपल्याला. काही एक दिवसापासून एक व्हिडिओ टाकली नाही, प्रयत्न करतोय पण अपयश येतोय, मग प्रयत्न आम्ही करणारच आहे. हा नदीचा व्ह्यू आहे, सुरेख असा व्ह्यू आहे. नवीन नवीन स्पॉट आपल्याकडे आहेत आणि जे काही कॅचेस होतील हे तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. दादा मयूर फोर्टी सेवन चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
बड़ा वाला चल रहा था तो मस्त भरता था, वो दूसरा चल रहा था तो भरता था मस्त.
ये
हाँ, ये बड़ा ये छोटा इसमें लग के निकल जाता ना, बड़ा साइज हो गया ना.
भाई साहब दो मिनिट जाओ ना उधर.
कपडे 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 कपडे. अरे बाबा बाबा गेला.
पाहू शकता किती वादळ आलेला आहे पावसा, पाहू शकता. आणि ही महाशिवरात्रीची तयारी चालू आहे.
कपडे उडाला.
खूप चांगला लोकेशन आहे मित्रांनो हा ब्रिज. जास्तीत जास्त सपोर्ट करा. DaDaMayur47 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.